ज्ञान माझं शस्त्र, भविष्य माझं लक्ष्य या युक्तीप्रमाणे काही सामान्य ज्ञानाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. लाडो लक्ष्मी योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? पर्याय आहेत उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, हरियाणा. अचूक उत्तर आपल्याला या ठिकाणी 10 सेकंदमध्ये सांगायचे आहे. अचूक उत्तर आहे हरियाणा. हरियाणा राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडो लक्ष्मी योजनामध्ये महिलांना दरमहा किती रुपये मिळणार आहे? पर्याय आहेत 2000, 2100, 1500, 1000. अचूक उत्तर आहे 2100. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? पर्याय आहेत doctor Tara Bhawalkar, doctor Aruna Dhere, doctor Ravindra Shobhane, doctor Jayant Narlikar. अचूक उत्तर आहे डॉक्टर तारा भवाळकर. बेटी बचाव बेटी पढाव योजना कोणत्या वर्षी सुरू झाली आहे? पर्याय आहेत 2014, 2015, 2016, 2017. अचूक उत्तर आहे 2015. कोणत्या योजनेद्वारे गरीब महिलांना मोफत गॅस कनेक्शन दिले जाते? पर्याय आहेत जीवन ज्योती योजना, उज्ज्वला योजना, सौभाग्य योजना, जनधन योजना. अचूक उत्तर आहे उज्ज्वला योजना.